सादर करीत आहोत बिभूतिभूषण बॅनर्जी लिखित मूळ बंगाली कादंबरी Pather Panchali या कादंबरीचा मराठी अनुवाद. अनुवादक डॉक्टर प्रसाद ठाकूर. आज ऐकूया भाग 9, कैरीचं लोणचं. सकाळची 8-9ची वेळ असावी. अपू अंगणात आपला एकटाच खेळत होता. तो खेळण्यात चांगलाच रंगून गेला होता. आपला खेळण्यांचा डबा रिकामा करून त्यातली प्रत्येक वस्तू त्यानं पुन्हा पुन्हा पाहिली होती. खरं म्हणजे त्यात पाहण्यासारखं होतंच काय, परंतु आपली ती खेळणी पुन्हा पुन्हा हाताळण्यात त्याला आगळा आनंद वाटायचा. जुना झालेला रंगीत लाकडी घोडा, पत्र्याची पोचे गेलेली शिटी, दुर्गानं दिलेली वाळलेली बोरं, गंगा जमुना खेळताना उपयोगी पडणारे फरशीचे तुकडे, खेळण्यातलं एक पिस्तूल, अशा बऱ्याच वस्तू तिथं एकत्र नांदत होत्या. शिवाय आईच्या टोपलीला चिकटवलेल्या कवड्यांमधून चोरलेल्या आणि इकडून तिकडून गोळा केलेल्या कवड्यांचा खजिनाही त्यात दडलेला होता. सगळ्या वस्तू हाताळून झाल्यावर त्याने एक चौकोन आखला आणि डोळे मिटून कवडी मारायचा खेळ सुरू केला. तेवढ्यात त्याच्या कानावर हाक आली, अपू, अरे अपू! अंगणात फणसाच्या झाडाखाली उभी असलेली दुर्गा दबक्या आवाजात त्याला हाक मारत होती. बऱ्याच वेळापासून ती घरात नव्हतीच. कुठे गेली होती कुणास ठाऊक. आपल्या सगळ्या कवड्या चटकन डब्यात भरून त्याला घाईघाईनं झाकण लावत अपू म्हणाला, काय ग दीदी? आधी इकडे. हातानं इशारा करून दुर्गानं त्याला जवळ बोलावलं. अपूनं दुर्गाजवळ जाऊन पाहिलं तर तिच्या हातात नारळाची करवंटी होती. तिच्यात कैरीच्या फोडी दिसत होत्या. त्या हिरव्यागार फोडी पाहताच अपूच्या तोंडाला पाणी सुटलं. त्याचे मोठमोठे डोळे हावऱ्यासारखे आणखीनच विस्फारले होते. दबक्या आवाजात दुर्गा म्हणाली, काय रे, आई आंघोळ करून घरात आली नाही ना अजून? नाही, मान हलवत अपू म्हणाला. मग थोडं तेल आणि मीठ आणतोस, आपण लोणचं करूया. तेल मीठ लावल्यावर फोडी फार छान लागतील. दुर्गा कुजबुजली. या कैऱ्या तुला कुठे मिळाल्या ग दीदी? अरे, पलितांच्या बागेत सापडल्या, झाडावरून पडल्या होत्या. जा, तेल आणि मीठ घेऊन ये लवकर. दुर्गाकडे रोखून पाहत अपू म्हणाला, शाणीच आहेस, तेलाच्या बरणीला हात लावला तर आई मला मारणार नाही का? मी अजून आंघोळ केलेली नाही आहे, कपडे पण बदलले नाहीत. असू दे, चटकन जाऊन घेऊन ये, आईला यायला अजून वेळ आहे, ती धुणं घेऊन गेली आहे. जा जा चटकन. अपू म्हणाला, बरं दे करवंटी, मी सरळ तिच्यातच तेल ओतून आणतो. तू एक काम कर, मागच्या दारावर लक्ष ठेव, आई आली तर. दुर्गा म्हणाली, तेल जरा जपून ओत बरं का, एक थेंबसुद्धा जमिनीवर सांडू देऊ नको, नाहीतर आईच्या सगळं लक्षात येईल. नाहीतरी तू जरा धांदरटच आहेस म्हणून सांगते. अपू करवंटी घेऊन परत आल्यावर दुर्गानं आपल्याजवळच्या कैरीच्या फोडी तेल आणि मिठात चांगल्या घुसळल्या आणि ती म्हणाली, हात पुढे कर, ह्या घे तुला. राहिलेलं सगळं तू खाणार? आता राहिल्याच किती रे माकडा. बरं बरं, ह्या दोन फोडी आणखी घे. थोडी चटणी आणतोस? चटणी आणलीस तर मी तुला आणखी एक फोड देईन. मी चटणी कसं आणू गं दीदी? आईनं चटणीचा डबा त्या उंचावरच्या फळ्यांवर ठेवलाय आणि माझा हात तिथं अजिबात पोहोचत नाही. बरं बरं, असू दे. मी तिसऱ्या प्रहरी पुन्हा कैऱ्या गोळा करायला जाणार आहे. त्या पलितांच्या हौदाजवळ भरपूर आंब्याची झाडं आहेत. तुला माहिती आहे का अपू, कैऱ्या की नाही उन्हामुळं आपोआप गळून खाली पडतात. अशा पडलेल्या कैऱ्या मला खूप आवडतात. दोन्ही भावंड मोठ्या आनंदानं मिटक्या मारत त्या फोडी खाऊ लागली. दुर्गा आता 10-11 वर्षांची झाली होती. ती हाडापेरानं चांगली धडधाकट होती, पण वर्णानं अपू एवढी उजळ नव्हती. तिच्या हातात काचेच्या बांगड्या होत्या, अंगावर मळकटलेली साडी होती आणि तेलफणी न केलेल्या तिच्या झिंजा नेहमीप्रमाणे वाऱ्यावर भुरभुर उडत होत्या. परंतु तिचा चेहरा मात्र गोड होता आणि तिचे डोळे अपूसारखेच मोठे आणि सुंदर होते. अचानक आवाराचं मागचं दार उघडल्याचा आवाज झाला आणि त्यापाठोपाठ सर्वजयाचा आवाजही कानावर आला. दुर्गा, अगे दुर्गा. दुर्गा म्हणाली, अपू, आई हाका मारतीये, जाऊन बघ तरी. पण पहिल्यांदा ते तोंडातलं गीळ आणि तोंड पुस. तुझ्या तोंडाला मीठ बघ किती लागलंय. दुर्गा आईच्या हाकांना मुळीच ओ देऊ शकत नव्हती, कारण तिचं तोंड कैरीच्या फोडीने गच्च भरलं होतं. तरीही राहिलेल्या फोडी ती भराभरा तोंडात कोंबू लागली. परंतु सगळ्या फोडी संपवणं शक्यच नव्हतं. म्हणून मग ती फणसाच्या झाडामागे लपली आणि बकाबका खाऊ लागली. फोडी चावून त्यांचा आस्वाद घेत खाणं शक्यच नव्हतं. फक्त फोडी तोंडात कोंबायच्या आणि कशाबशा चावून गिळायच्या एवढाच प्रश्न होता. तोंडात आणि हातात अजून थोड्या फोडी शिल्लक असल्यानं अपूला आईच्या हाकेला ओढण्याची हिंमत होईना. दरम्यान त्यानेही आपला वेग वाढवला होता. तशातही दुर्गाची ती फजिती पाहून तो दुष्टपणे हसला. करवंटी रिकामी होताच दुर्गानं ती कुंपणाच्या पलीकडच्या झुडपांमध्ये फेकून दिली आणि संतप्त नजरेनं अपूकडे पाहत ती कुजबुजली, हे माकडा, तुझं ते तोंड पुस आधी लवकर, तुझ्या तोंडाला किती मीठ लागले बघ. आणि काहीच न घडल्याप्रमाणे साळसूदपणाचा आव आणून दुर्गा घरात शिरली आणि आईला म्हणाली, काय गं आई, तू हाक मारलीस काय? कुठं होतीस तू इतका वेळ? तुला कुठे कुठे शोधायचं का? मी एकटी काय करू? आता तू मोठी झाली आहेस, पण तू एकाही कामाला हात लावत नाहीस. आईला मदत करायची सोडून घोडनवरीसारखी दिवसभर नुसती भटकत असतेस. आणि तो राक्षस कुठे आहे?
आई, मला खूप भूक लागली आहे, असं म्हणत अपू पुढे आला. थोडा धीर धरशील का? मला जरा श्वास तरी घेऊ द्या. आत्ताच मी नदीवरून थकून भागून आले. आले ना आले तेवढ्यात मला डोक्यावर उभी करता. सारखी एकच रड सुरू असते, भूक लागलीये, भूक लागलीये. दुर्गा, ते वासरू का हंबरते ते जरा पहा बरं. चुलीजवळ बसून सर्वजया काकड्या सोलू लागली. तिच्याजवळ बसलेला अपू म्हणाला, आई, त्या काकड्या चांगल्या सोल, नाहीतर फोडी कडू लागतात. आपल्या वाट्याची फोड घेऊन दुर्गा म्हणाली, आई, थोडे पोहे शिल्लक आहेत का गं? अपूनं काकडीचा तुकडा तोडला आणि चावायला सुरुवात केली. तेवढ्यात तो म्हणाला, ई, मला चावायलाच येत नाही, त्या कैऱ्यांमुळे माझे दात आंबलेत. तेवढ्यात दुर्गाकडे लक्ष जाताच त्याने जीभ चावली. दुर्गा डोळे वाटारून त्याच्याकडेच पाहत होती. कैऱ्या कुठं मिळाल्या कैऱ्या? आईनं विचारलं. आईला पटेल असं कारण तरी कोणतं सांगावं हे न उमजून अपून मदतीसाठी दुर्गाकडे पाहिलं. काय प्रकार आहे ते ओळखून सर्वजया म्हणाली, असं तर तू पुन्हा रानात गेली होतीस तर? आईच्या भीतीनं दुर्गा म्हणाली, तू त्यालाच का विचारत नाहीस? मी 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 तर नुसत्या त्या त्या फणसाच्या झाडाखाली उभी होते. तू हाक मारलीस आणि मी आले. पण तो विषय तेवढ्यावरच राहिला, कारण तेवढ्यात शनो गवळण दूध काढायला म्हणून येऊन थांबली होती. सर्वजया दुर्गाला म्हणाली, जा गं, ते वासरू धर, किती वेळ झाला सारखं हंबरते. आणि शनो, अगं ते फार दुबळं आहे गं, तू अशीच उशीर करू लागलीस तर ते बिचारं भुकेनं मरून जाईल. गाईची धार कशी काढतात ते बघण्यासाठी अपूही दुर्गाचं शेपूट असल्यासारखा तिच्या मागे मागे गेला. तो अंगणात येताच दुर्गानं त्याच्या पाठीत दोन धपाटे ठेवून दिले. मूर्ख कुठला! आणि त्याला वाकुल्या दाखवत ती पुढे म्हणाली, मला चावायला येत नाही, माझे दात आंबलेत. असं होय, जा, आता मी तुला कधीच काही देणार नाही. मी आता त्या पलितांच्या बागेत जाऊन आणखी कैऱ्या गोळा करून आणणार आणि त्याचं लोणचं करून एकटीच खाणार. तिथं पाडाला आलेले मोठमोठे आंबेसुद्धा आहेत, ते चांगलेच गोड आणि रसाळ असणार. पण तुला यातलं काहीच मिळणार नाही. जा मूर्ख कुठला, तुझ्या डोक्यात मेंदू नावाची गोष्टच नाही. आपलं काम संपवून हरिहर तिसरे प्रहरी अगदी लवकरच घरी आला. हरिहर सध्या बराच बदलला होता. आता तो बराच प्रौढ वाटू लागला होता. घरखर्चाच्या सततच्या काळजीनं त्याला जणू अकाली प्रौढत्व आलं होतं. गावोगाव हिंडून तो लोकांकडून भिक्षा गोळा करायचा आणि त्या बदल्यात त्यांना धर्मग्रंथातली शिकवण ऐकवायचा. दान म्हणून जे काही मिळेल ते अगदी भाजीपाला मिळाला तोही तो घरी घेऊन यायचा. एकेकाळी उपभोगलेले ते मुक्त स्वातंत्र्याचे दिवस कधीच इतिहास जमा झाले होते. बनारस, तेथील घाट, केदारनाथाची यात्रा, हिमाच्छादित दऱ्याखोऱ्यातून वाहणारी ती अलकनंदा नदी आणि उंचच उंच हिमशिखरं, ते सगळं आता फक्त आठवायचं. येत्या काही आठवड्यांपासून तो गावचे जमीनदार अन्नदा रे यांच्याकडे भाडेपट्टी गोळा करायचं काम करत होता.
अपू कुठं दिसत नाही आहे, हरिहर म्हणाला. तो होय, तो आज झोपलाय, सर्वजया म्हणाली. आणि दुर्गा? मला वाटतं ती होय, जेवण झालं रे झालं की पळाली बाहेर. अहो, ती घरी तरी असते का कधी? घरात ती फक्त खाण्यापुरती येते. आता तिला भूक लागेल त्याच वेळी ती घरी येईल. दिवसभर ती लोकांच्या फळबागांमध्ये भटकत असते. हवेत किती उकाडा आहे, चांगलंच ऊन पडलंय. आता तुम्हीच पहा, या उन्हात तिला पुन्हा ताप येणार नाही तर काय होईल? ती आता मोठी झाली आहे. मी तिला खूप समजावण्याचा प्रयत्न करते, पण ती माझं ऐकेल तर ना.